वंदे मातरम मित्रांनो, आता आपण इथं आहोत nashik पुणा road वर, म्हणजे आमच्या nashik road वर, आणि इथं हे nirbhay Maharashtra पार्टीचे कार्यकर्ते इथं जमा झालेले आहे. हे याच्यासाठी जमा झालेले मित्रांनो, आत्ताच दोन तीन महिन्यापूर्वी हा जो रस्ता आहे, एक सात आठ किलोमीटरचा रस्ता आहे, याच्यावर तब्बल वीस कोटी रुपये खर्चून हा रस्ता बनवला गेला होता. वीस कोटी. आणि आज दोन महिन्यानंतर हा रस्ता इतका काही याच्यावर खड्डे पडलेले आहे, इतकी धूळ आहे, इथून प्रवास करणं अशक्य झालेलं आहे. डोळ्यांमध्ये तुम्ही बघू शकता, तिथे व्हाईट व्हाईट जे दिसते ती सगळी धूळ आहे, ती सगळी धूळ आहे. वीस कोटी रुपये नाशिककरांचे आमचे पैसे खर्च करून ह्या आमदार खासदारांनी चाटून पुसून टाकले आणि आम्हाला काय मिळतंय तर आमच्या डोळ्यात जाणारी धूळ, आमच्या नाकात जाणारी धूळ, आमच्या लंग्समध्ये जाणारी धूळ, खड्डे, आमचे हातपाय मोडताय, आमच्या गाड्या खराब होत आहे. तर हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर bhrashtrachar होतोय, त्याचा निषेध करण्यासाठी आता वाजले आहेत रात्रीचे साडेदहा. रात्री साडेदहा वाजता हे सगळे nirbhay Maharashtra पार्टीचे कार्यकर्ते भावे jitendrabhave यांच्या जितेंद्र jitendrabhave सरांची जी nirbhay Maharashtra पार्टी आहे त्याचे कार्यकर्ते हे इथं nashik road ला जमलेले आहेत आणि आमचं हे आंदोलन आता सुरू होणार आहे. तुम्ही विचार करू शकता कसे हे रस्ते, नॅशनल हायवे बरं का, हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा हा रस्ता आहे. झोप उडवण्यासाठी आम्ही इथं रस्त्यावर उतरलेलो आहे, तर यांची झोप उडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही जोपर्यंत तुम्ही, कारण तुम्ही रोज दिवसा इथून जे जाता, तुम्ही काय हवेत उडून जाता, तुम्हाला भ्रष्टाचाराचे अड्डे आहे, भ्रष्टाचाराचे अड्डे आहे. भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
हे रस्त्यावरचे खड्डे नाही, हे रस्त्यावरचे खड्डे नाही. एक साथ रुकेंगे, रुक जाओ. एक साथ रुकेंगे, रुक जाओ. खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे.
या रस्त्याला वीस कोटी रुपये खर्च झाला याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते,
वीस कोटी रुपये खर्च करून आमच्या पदरात धूळ आणि खड्डे दिले याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते,
अरे वीस कोटी रुपये खर्च करून
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते. रुक जाओ.
वाटते, लाज वाटते,
वीस कोटी रुपये देऊन आमच्या हात नाही वाढले तर खड्डे आणि धूळ आमच्या थोबड्यावर मारली याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही.
nashik महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद. लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, वाटते,
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
घातली धूळ,
अरे माजी खासदारांनी खाल्ला लाचेचा गूळ,
आमच्या डोळ्यात घातली धूळ,
आनंद कष्टवांनी खाल्ला लाचेचा गूळ,
आमच्या डोळ्यात घातली धूळ,
आनंद कष्टवांनी खाल्ला भ्रष्टाचाराचा गूळ,
आमच्या डोळ्यात घातली धूळ,
आनंद कष्टवांनी खाल्ला भ्रष्टाचाराचा गूळ.
आमच्या डोळ्यात घातली धूळ,
अरे माजी खासदारांनी खाल्ली भ्रष्टाचाराचा गूळ,
आमच्या डोळ्यात घातली धूळ.
माजी खासदारांनी खाल्ला भ्रष्टाचाराचा गूळ, खाल्ला भ्रष्टाचाराचा गूळ.
मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले आणि हे आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण बघू शकता, डांबर नावाची गोष्टच नाही राहिली आहे इथं रस्त्यावर.
खड्डे
डांबरच नाही आहे इथं रस्त्यावर. अतिशय लोकांना धुळीचा त्रास होतोय, गा- लोकांच्या गाड्या खराब होत आहे, ऍक्सिडेंट होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, दोनच महिन्यापूर्वी हा रस्ता झाला होता. वीस रुपये वीस कोटी रुपये खर्चून.
पब्लिक ऑडिट झालं.
घातली धूळ.
अरे आमदार खासदारांनी खाल्ला वीस कोटीचा गूळ.
आमच्या डोळ्यात घातली धूळ.
आमदार खासदारांनी खाल्ला भ्रष्टाचाराचा वीस कोटीचा गूळ.
आमच्या डोळ्यात घातली धूळ.
अरे हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे.
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते.
अशा रस्त्यांची लाज वाटते.
पुन्हा एकदा ताजं तुमच्या आंदोलनाची दखल घेतली जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आमचाही त्यांना परत आम्ही थेट सवाल आहे की कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये तुम्ही एवढे वर्ष होतात, आम्ही वीस कोटी रुपये तुम्हाला दिले होते. वीस कोटी रुपयामध्ये तुम्ही आम्हाला असा भंगार रस्ता आमच्या माथी का मारला? एवढ्या दिवसामध्ये सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये ही धूळ का घातली? आनंद कौशिकांनी हे वीस कोटी रुपये खाऊन का घेतले?
हॅलो,
वीस कोटी रुपयाचा रस्ता कसा पाहिला व्हायला पाहिजे होता आणि कसा झाला? तर याचे पण आम्हाला जर तुम्ही उत्तर दिले तर आम्हाला तुमचा अभिमान वाटेल. आणि तुम्ही ज्या तत्परतेने आता उत्तर दिलं त्याच्याबद्दल तुम्हाला कडक सॅल्यूट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण हा भ्रष्टाचार झाला होता, हा भ्रष्टाचार झाला आहे आणि हा भ्रष्टाचार होतच राहील असं सगळं वातावरण आता आम्हाला दिसतंय. याची आम्हाला याची आम्हाला अरे याची आम्हाला लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते. अरे हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
रस्त्यावरचे खड्डे नाही. सिन्नर सोडा,
nashikला या, nashikला या,
रघुबाबाचे सिन्नर सोडा.
nashikला या, nashikला या,
पूर्वी
nashik road ला या, nashik road ला या,
अरे चार चार आमदारांना घरदार सोडा, एसी सोडा.
nashik road ला या, nashik road ला या,
अरे चार चार आमदारांना घरदार सोडा, एसी सोडा.
nashik road ला या, nashik road ला या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इतक्या मोठ्या प्रचंड प्रमाणात इथं धूळ आहे. टू व्हीलर वाले, नंतर आजूबाजूला जे राहणारे आहेत त्यांची इतके, हे बघा हे धूळ बघा, हे धूळ बघा, हे काय फॉग नाही मित्रांनो, हे nashik मधली धूळ आहे.
अरे सरकार, आमदार,
आमदारांनो, खासदारांनो, nashik road चं डांबर खाऊन झालं असेल तर आता धूळ खायला या. तुमचे मतदार तुम्हाला मतदान देऊन फसलेले आहे. तुमची ते इथं धूळ खाण्यासाठी वाट बघताय.
अरे सो
आता खायची इथली धूळ,
अरे आमदारांनो, खासदारांनो, सोडा डांबर आणि गूळ.
आता खायची इथली धूळ,
आमदार खासदारांनो, सोडा गूळ.
आता खायची इथली धूळ,
आमदार खासदारांनो, सोडा डांबर आणि भ्रष्टाचाराचा गूळ.
आता खायची इथली धूळ.
आमदार
हे जे दिसतंय मित्रांनो सगळं तुम्हाला, ही सगळी धूळ आहे ना, इतक्या मोठ्या प्रमाणात आहे ही की जेव्हा तुम्ही इथून ट्रॅव्हल करता हे तीन चार किलोमीटर, त्याच्यानंतर तुमच्या डोक्यांमध्ये, तुमच्या चेहऱ्यावर नुसती धूळच धूळच असते. फार घाणेरडी प्र-, परिस्थिती आहे. आ, इथंच आमच्या उजवीकडे जे आर्टलरी सेंटर आहे तिथले रस्ते मात्र खराब नाही, तिथं पण सारख्याच प्रमाणात पाऊस पडतो, तिथेही हेवी व्हेकल चालता, पण, अ, तो रस्ता कधी खराब होत नाही.
उदान केलेली आहे, तर यांचं वस्त्रहरण झालं पाहिजे.
आता इथं पोलीस आलेले आहे आणि
आणि हे वस्त्रहरण करण्यासाठी ही वेळ निवडण्याचं कारण असं होतं की जनतेजवळ वेळ नाही, पोट भरता भरता लोकांचा जीव चालला, त्यांच्याजवळ वेळ नाही. हे सगळे लोक नोकऱ्या करून रात्रीच्या वेळेला इथं आलेले आणि आपला प्रोटेस्ट दर्ज करतायत. आणि अक्षरशः डोळ्यात नाही ना पाणी येतंय. आणि आम्ही वीस कोटी दिले होते ना, का नाही दिला आम्हाला आमचा आमचा डांबरी रस्ता? डांबरही खाताय, किती नीचपणा करणार, काय त्याला लिमिट? आणि आमच्या डोळ्यासमोर बोर्ड लावून एकोणीस कोटी आणि ऐंशी लाख रुपये खर्च झालेले बोर्ड लावलेले हिरवे पांढरे. हा,
काही नाही, आम्ही
रात्री याच्यासाठी केलं. खरंच तुम्हाला सांगतो, आज आहे ना सगळ्यांचे धंदे उखडलेले, नोकऱ्या गेलेल्या आहे. आरोप आहे जनतेचा थेट आरोप आहे. जनतेला सुद्धा बघा थांबायचंय, पण कोणी थांबू नाही शकत.
लोकांना विचारा सर, आलो लहान मुलं अक्षरशः डोळे खराब व्हायचे पाहिजे आले. मी तुमच्या आंदोलनाला माझा अजिबात विरोध नाही, फक्त रात्री आंदोलन पाहिलं म्हणून मग मी याच्याने आलो.
त्याची तीव्रता जी आहे ना, त्याची संवेदनशीलता वाढली पाहिजे, म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. आणि दुसरी गोष्ट ही पण फॅक्ट आहे की ह्या मुलांना नोकऱ्यांना दांड्या मारून दुकानं बंद करून येणं शक्यच नाही.
साईडला, सर, एक साईडला. हो हो.
पोलीस मित्र पण कुठेतरी आमच्या आंदोलनाला सपोर्ट करताय, कारण त्यांना माहिती आहे खरी परिस्थिती काय आहे. आणि येऊन आम्हाला फक्त सांगितलं की ट्रॅफिक अडणार नाही अशी असं बघा, आणि सरांचा पण कुठेतरी आम्हाला सपोर्टच होता.
खासदार nashik ला या.
त्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल त्यांनी व्यक्त करावं अशी मी विनंती करतो. सर्वांनी एकत्र जमून जे छोटेखानी आंदोलन केलं, नक्कीच याचं प्रशासन दखल घेईल. आणि हेमंत आप्पा गोडसे जे पहिले खासदार होते आणि कदाचित आनंद कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये पण त्यांच्या कोणतरी नातेवाईकांची ते, तर त्यांनी हा रस्ता केला होता. त्यांनी लाईव्ह कमेंटमध्ये आपल्याला रिप्लाय दिला की भावे सर, आम्ही हा रस्ता याचं काम सुरू करू. त्याबद्दल आपण पण आपण त्यांनी दखल घेतली आणि लाईव्ह मध्ये त्यांनी आपल्याला रिप्लाय दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आहे. पण ही वेळच येऊ नव्हती द्यायची आमची अशी इच्छा होती, कारण नागरिकांचे कष्टाचे नाशिककरांचे जे पैसे आणि अशा पद्धतीने ते खड्ड्यात जातात तेव्हा खूप आम्हाला दुःख होतं. कारण लोक तिळतिळ मरताय, कष्ट करतायत, ना त्यांना पोलीस मदत करता ना कोणी प्रशासन मदत करताय.